आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आणि ती सुरू झालेली योजना कोणी माई का लाल आला तरी बंद होणार नाही. फक्त तुम्हाला पंधराशे रुपयावर ठेवणार नाही. हा हेलिकॉप्टरचं टेकऑफ आहे, ओके. पंधराशे रुपयावर ठेवणार नाही, तुम्हाला बचत गटाच्या माध्यमातून आजच ताकद देणार, स्वतःच्या पायावर उभं करणार, तुम्हाला गट तयार करून स्वयंरोजगार, स्वतःचा व्यवसाय करायला मदत करणार. माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेला आम्हाला बघायचंय, लखपती झालेला. आणि जे बोलतोय ना ते करून दाखवणार. तुम्ही अडीच वर्षात पाहिलंय, अडीच वर्षात पाहिलंय कुठल्या कुठल्या योजना केल्या ते गुलाबरावनी सांगितलंय, मी त्या परत सांगत नाही. परंतु विकास आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजनांची सांगड घालण्याचं काम तुमच्या या भावाने केलंय, एकनाथ शिंदेने केलंय, या अवघ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आईचं नाव आपल्या नावाच्या समोर फक्त पहिले लावत नव्हते, वडिलांचं लावत होते. आता आपल्या नावासमोर आईचं नाव लावण्याचा देखील निर्णय तुमच्या एकनाथ शिंदेच्या काळात घेतला. असे अनेक निर्णय आपण घेतले. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आता बिलकुल मागे हटायचं नाही. शिवसैनिक एकदा पेटला, कार्यकर्ता एकदा पेटला की तो पार निवडणूक जिंकल्याशिवाय स्वस्थ बसत नाही. आणि ते सगळे जातीपातीचे लोक आहेत, सगळे लोक इथं आहेत, सगळ्या धर्माचे लोक आहेत, एकत्र उमेदवार आहेत. आणि म्हणून जातपात काय बघू नका, जातपात न बघता विकासाला साथ द्या, विकासाला साथ द्या असं मी विनंती करतो आपल्याला. डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट हाच आपला अजेंडा आहे. खुर्ची आपला अजेंडा नाही. ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवणे हा आपला अजेंडा आहे. हा एकनाथ शिंदे पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलोय म्हणून गरिबी बघितली आहे. माझ्या आईची, पत्नीची काटकसर पाहिली आहे, तिच्या डोळ्यातली तगमग मी पाहिली आहे. आणि म्हणून जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा पहिल्यांदा ठरवलं माझ्या माता भगिनींसाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि तिथूनच लाडक्या बहीण योजनेचा जन्म झाला आणि लाडकी बहीण योजना सुरू झाली. लाडक्या भावांना देखील आम्ही देणार. लाडक्या भावांना पण जे काही योजना केली होती थांबली, आता ती योजना आपण सुरू करणार. कारण एम I D C पाहिजे. एम I D C
मंजूर केली आपण, थोडं प्रोसेस.
हा? मंजूर केली बाबा, आता प्रक्रिया आहे सुरू. आता मी उदय सामंतना सांगतो, तात्काळ याची प्रक्रिया करा आणि एम I D C सुरू करा. आणि म्हणून मैं करता हूं कमिटमेंट, मेरा काम है परमानेंट, मेरा विजन सिर्फ डेव्हलपमेंट है, डेव्हलपमेंट. आणि म्हणून विकास आपण करा. इथं पाणी मंत्री आहेत, पाणी पाणी पुरवठा या ठिकाणी पाणी पुरवठा होतोय बाबा? पाणी पुरवठा चालू आहे?
हो, चालू आहे, चालू आहे, व्यवस्थित चालू आहे.
बर,
सगळ्या गावांना योजना दिल्या आहे.
मग तुम्हाला धन्यवाद. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, नुसत्या गप्पा मारायच्या नाही, पोकळ आश्वासन नाही, पक्क काम करायचं. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की या ठिकाणी परिवर्तन घडवा, परिवर्तनाची नांदी घडवा. शिवसेनेला मत म्हणजे विकासाला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाला मत, असं मी या ठिकाणी सांगतो. आणि आपल्याला मी एकच सांगतो की या आमदारांच्या बद्दल काय बोलायचं, दिसायला शांत आहे असा आमचा चंद्रकांत, पण जो कोणी अंगावर आला तर त्याला शिंगावर घ्यायचं काम पण चंद्रकांत करतो. इलाक इलाका किसका भी हो, धमाका हम ही करेंगे, जलवा किसी का भी हो, जुलूस हम ही निकालेंगे. अशा प्रकारचं आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, बघा, मी कमिटमेंट देतो तो पाळतो. एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या दोन तारखेला आपल्याला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे. मुस वक्फ बोर्डाला आपण पैसे दिले, मुस्लिम समाजाची योजना किती, बारा कोटी,
दहा कोटी रुपये दिले, बारा कोटी रुपये दिले.
बारा कोटी रुपये दिले. आणि त्याचबरोबर मी आपल्याला सांगतो, जे आपले देशप्रेमी हिंदू मुस्लिम सगळे जे आहेत ते आपले आहेत, आपले आहेत. आणि म्हणून यांना सोबत घेऊन आपल्याला विकास करायचा आहे. इथे जात पात धर्म काही नाही, इथे फक्त विकास आणि विकास. लोकांना परिवर्तन पाहिजे ना, तुम्हाला बदल पाहिजे ना, तुम्हाला विकास पाहिजे ना, तुम्हाला लाडकी बहीण सुरू पाहिजे ना, लाडका भाऊ योजना पाहिजे, ज्येष्ठांची योजना पाहिजे, शेतकऱ्यांची योजना पाहिजे, पाहिजे ना. आणि म्हणून मी सांगतो चंदू, बाळासाहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णव ला महायुतीचं सरकार होतं, त्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये साबीर शेख मंत्री होते.
साबीर शेख मंत्री होते आणि आपल्या मंत्रिमंडळात, आपल्या एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात पण अब्दुल सत्तार होते. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्यांनी मिळून विकास करा, बिलकुल सगळ्यांनी मिळून या ठिकाणी पुढे जायचं आहे. या ठिकाणी आपला जो विकासाचा मुद्दा आहे तो पुढे घेऊन जायचा आहे. आणि म्हणून चंदूभाऊ तुम्हाला मी शुभेच्छा देतो. ए चंदू घाबरत नाही, हा कोणाला डबरत नाही. सगळ्या लोक अंगावर घेत आले तरी सुद्धा त्यांना शिंगावर घेणारा हा चंदू तुमचा आमदार आहे. आणि म्हणून आमदार तुम्ही चंदूभाऊला निवडून दिलं त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आमदार कसा असावा तो चंदूभाई जसा असावा, लोकप्रतिनिधी कसा असावा तो चंदूभाई सारखा असावा, एवढंच मी आपल्याला सांगतो आणि मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. येत्या दोन तारखेला दोन तारखेला धनुष्य बाणासमोरचं बटन दाबायचं आहे. धनुष्य बाणासमोरचं बटन दाबून आपल्या संजना ताई आणि तिच्या बरोबरची पूर्ण टीम या सगळ्यांना धनुष्य बाणासमोर बटन दाबून या ठिकाणी विजयी करायचं आहे. आणि मगाशी मी दोन नावं आणखी घेतली, त्यांची
महाजनताई आणि ते महाजनताई
महाजनताई आणि पाटीलताई यावलची, या तिन्ही लोकांना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीमध्ये धनुष्य बाणासमोरचं बटन दाबून विजयी करा ही विनंती आपल्याला करतो.
पाटीलताई.
बाकी दोन तारखेला तुम्ही हे काम करा, तीन तारखेला विजयाचे फटाके तुम्हालाच फोडायचे आहेत आणि बाकी सगळं माझ्यावर सोडा. नगर विकास विभागाच्या माध्यमातून या शहराच्या विकासाला पैसे कमी पडू देणार नाही, कारण याचं नाव आहे मुक्ताईनगर. आणि म्हणून याला जेवढा काही निधी लागेल तो नगर विकास विभागाच्या माध्यमातून हा एकनाथ शिंदे दिल्याशिवाय राहणार नाही असा शब्द देतो. ये बाला साहब का सच्चा सैनिक है, किसी से नहीं डरता. ये एकनाथ शिंदे है, जो बोलता है वही करता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फोटो काढून घ्या उमेदवारांवर फोटो.
धन्यवाद.